राहते आणि त्या आरतीसाठी आम्ही आलो होतो. आता देवीची आरती पण झालेली आहे आपली आणि एवढी भाजी आम्हाला आमच्या भुईमुगामध्ये सापडलेली आहे आणि चांगली हिरवीगार आणि कवळी कवळी आहे अं, tanduljachi bhaji. आणि आता आपल्याला तिकडे पलीकडच्या वावरामध्ये जायचं आहे, मावशी काय करते पाहायचं ते.
काय मावशी आता आलते का? तरी पण भरपूर गवत काढलं. हा का?
गठुडं गवताचं दिलेलं आहे बांधून आणि ते पण चाललेलं आहे गायांना गवत घेऊन.
नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे सहा वाजलेले आणि घरचे काम आवरले आणि म्हणलं चला आता मंदिराकडे जाऊ आणि मंदिराकडे आलेलो आहे आता आम्ही.
आणि संध्याकाळची आरती करायची राहते आणि त्या आरतीसाठी आम्ही आलो होतो. आता देवीची आरती पण झालेली आहे आपली आणि तिकडं आपल्या मावशीन त्या त्यांचं खुरपायचं चालू आहे वाटतं. चला आता तिकडं आपण पाहू लगेच मावशीन त्यांचं काय चालू आहे.
हा मग जाऊ आता. आताच आरतीला आलेलोच होतो, म्हणलं एक चक्कर मारून येऊ त्यांच्याकडे, कारण खूप दिवसानंतर आलेले आहे त्या वावरामध्ये आज. तर आता आलो तिकडं वावरामध्ये आणि खूप दिवसानंतर आलो आता भुईमुगाच्या वावरात. तर पहा भुईमुग किती भारी झाला आपला, भरपूर असा वाढलेला पण आहे तो.
शंभून मी पुढे जाते बरं का.
हा हा तुम्ही चला पुढं. आणि जेव्हा खुर जेव्हा खुरपीत होतो आम्ही त्याच्यानंतर खुरपून झाल्याच्या नंतर आलोच नाही.
मला बी येऊन द्या.
मग माणसांनी त्याला माती ते लावून दिली आणि त्याच्यावर मस्त हे पहा किती भारी झालेला आहे आणि भरपूर वाढलेला पण आहे आता तो.
हे पहा ना इथं किती मस्त भाजी आहे.
कुठे?
तुम्ही पाहिली की भाजी कायची आहे आठवतं का? हे पहा ना किती भारी भाजी.
अरे बापरे, tanduljachi bhaji आहे, मस्त आहे ग.
होय भुईमुगा मधली भारी भाजी तांदुळक्याची. आज आहे ना आपण मस्त भाजीचाच बेत करू.
पाहू ना आता, जर अजून जर सापडली तर मग घेऊन जाऊ. अजून पाय भर दिसते कुठं.
शंभूला धरा तुम्ही.
हे बाई इथे एक आहे इथे एक.
हा हाय वाटतं. सोनपापडी आता आपण दोघी भाजी घेऊ बरं का. तुम्ही शंभू घ्या, आम्ही भाजी खुडतो. सोनपापडी घे बाई अशी भाजी उपटून घेते ना, घरी गेलो खुडीता येईल ना.
डायरेक्ट उपटून घे. हे इथे एक.
चांगलीच हे आहे गड्या, tanduljachi bhaji भरपूर आहे वावरत आपल्या.
हा ना, लय
हम्म. तर हे पहा, तर मी तांदुळक्याची भाजीची दोन तीन फमं बी उपटलेले आहे, डायरेक्ट उपटून घेतलेले आहे, कारण की घरी गेल्याच नंतर निसून काढू. अ, आता इकडे पहा ना किती भाजी हिरवीगार मस्त इकडे आहे ना.
इकडं आहे का? मी इकडे शोधते थांब ना.
बर बर शंभूला आणा बरं का पुढं, कारण की त्याला काय चालता येत नाही. तो वावरत आले की नंतर लय माती खातो. तर आता आम्ही चांगली भाजी सापडून घेणार आहे. तर हे पहा आता आम्ही म्हणजे एवढी भाजी आम्हाला आमच्या भुईमुगामध्ये सापडलेली आहे आणि चांगली हिरवीगार आणि कवळी कवळी आहे tanduljachi bhaji. आणि आता आपल्याला तिकडे पलीकडच्या वावरामध्ये जायचंच आहे, मावशी काय करते पाहायचंच आहे. तर मावशी त्यांच्याकडे असली थोडीशी तर आपण घेऊन येऊ. चला.
तर आता आम्ही आलेलो आहे मावशी त्यांच्या वावरात आणि इकडे आलो होतो मंदिराकडे. म्हणलं मग मावशीला पाहिलं तर मावशी आलेल्या आहे खुरपायला. तर हे पहा मावशी भरपूर गवत काढलेलं आहे आपल्या, भरपूर असं गवत झालं कपाशीत. आणि खूप दिवसाच्या आल्या पण नव्हत्या तिकडे, त्या गावाकडे राहत्या ना त्याच्यामुळं. तर सकाळ सकाळी आलते काय मावशी?
नाही
आता आलते का? तरी पण भरपूर गवत काढलं.
आता आले मी.
हा का? आम्ही तुम्हाला पाहिलं, म्हणलं चला आता मावशीकडे जाऊन येऊ.
तर हे पहा आता आपल्याला मावशीने गवत घेऊन दिलं होतं आणि आपल्याला ते गवत बांधायचे. मावशी म्हणे या आम्ही कपाशी खुरपायला आले, गवत पण आहे म्हणे पोरी हो, तर तुम्हाला द्यायचंच नाही म्हणे. मग तर आम्ही आता भाजी घ्यायला आलो होतो आणि गवत पण घेऊन जाणार गायांना.
शंभू उतर का खायचं आपल्याला गवत.
तर हे पहा शंभूच्या पप्पाकडे आम्ही गठुडं गवताचं दिलेलं आहे बांधून आणि ते पण चाललेलं आहे गायांना गवत घेऊन.
म्हणला म्हणला तुम्ही मावशी पण बसवते काय?
तर हे पहा आता शंभूचे पप्पा पण गवत घेऊन गेलेले आहे आणि आपल्याला जे दुसरं गठुडं आहे ते पण गवताचं बांधून घ्यायचं आहे. तर हे पहा इकडं शंभू कसा खेळतो. शंभू काय करतो, काय करतो आता तू खेळतो? आणि हे पहा सोनपापडी पण आलेली त्याच्यापाशी खेळायला. आणि इकडं मावशीचं खुरपायचं चालू आहे. काय चालू आहे ताई? अ काय करू राहिल्या?
ही भाजी घेते आणि पाहिजे किती मस्त भाजी आहे इथं.
इथं मावशीच्या कपाशीत पण तांदुळक्याची भाजी अशा म्हणते ताई.
आणि आपल्या भुईमुगात होती थोडीफार, पण मग ही पाय ना किती मस्त आहे बघ.
हा तर हे पहा किती मस्त तांदुळक्याची हिरवी हिरवीगार भाजी आहे.
हा मावशी सोडलेली होती, मावशी खुरपायला आल्या त्यावेळेस.
हा ना, भरपूर अशी कवळी भाजी आहे आपली तांदुळक्याची.
आणि आता पाय किती मस्त झाली.
तर हे पहा तांदुळक्याच्या भाजीचे पण झाडं भरपूर मोठले होते. हे पहा किती कवळी कवळी,
तर आपण मस्त आता आहे ना घरी गेलो का हीच भाजी बनवू, म्हणजे मग खायला बी लई लई चवदार लागते ही भाजी.
भरपूर चवदार लागते ना.
हा आपण पहिल्यांदा खुरपायच्या टायमाला जर एखादा बेड जर सापडला आपल्याला तर आपण ठेवायचं कंटिन्यू.
हा
इकडं गवत पाय किती भारी.
गवत पान किती भारी, एकदम घासावानी.
आणि शंभू सोनपापडी पाय कशी खेळू राहिले.
शंभो शंभो आणि सोनपापडी पहा किती छान नाचते वायराला धरून. तर हे पहा आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता रस्त्याने चाललेलो आहे. तर हे पहा किती मस्तपैकी हिरवगार झालेलं आहे सगळे रानं. तर ही आपली मक्का आहे, मक्का पण भरपूर अशी काही वाढलेली आहे. इकडं शंभू आहे कड्यावरती,
शंभू शंभू ना आता आम्ही चाललेलो आहे घरी, मंदिराकडे आलेलो होतो, मंदिराकडे आलेलो होतो.
इकडं आपलं कुत्र्याचं पिल्लू पण आहे, आमचं कुत्रा.
तर आता भाजी वगैरे घेतली, गवत दोन गठुडे गवत शंभूच पप्पाकडे दिलं होतं गाडीवर. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी.
तर हे पहा आता आमचं घर पण आलेलं आहे. इकडं आपल्या कांद्याची चाळी आहे. ही आपली कपाशी पण इतकी भारी झाली आता.
कपाशा बी आता खत टाकल्यामुळं एकदम भारी झाली पाहिजे ना, आता ती तेजावर आली एकदम.
हम्म पाऊस पण चांगला झाला.
तर आता आहे ना लवकर भाजी करून घेऊ बाई, भरपूर टाइम झाला आता सात वाजले.
हा हे पण आता आलंच ना जवळ चालू ना घराच्या.
शंभूला जांभळ्यावर आली, झोप आली काय का? शंभू झोप आली? हा झोप आली.
तर आता आम्ही घरी पण आलेलो आहे आणि भाजी पण निसायला सुरुवात केलेली आहे. तर ही आपली एकदम भारी अगदी कवळी कवळी भाजी आपली.
आणि आपण त्याचा म्हणजे नुसता शेंडा शेंडा असं घेऊन राहिलो खुडून, कारण कवळी ती शिजायला जास्त काही टाइम लागणार नाही आणि एकदम पटकन शिजती अशी भाजी आहे, खायला तर एकदमच भारी लागती. तर हे पा आम्ही असं शेंडा शेंडा त्या भाजीचा पूर्ण खुडून घेऊ राहिलो.
तर आता आपण कांदे घेतले भाजीमध्ये टाकायला आणि एकदम बारीक मी असं कांदा कापून घेणार आहे. तर आता मी लगेच कांदा कापायला लागलेला आहे आणि त्याचं चालू आहे तिकडे चूल पेटायचं.
तर आता कवितानं मस्त बारीक असा कांदा कापून घेतलेला, एक लहान कांदा घेतला होता आणि भाजी पण आपण निसून घेतलेली आहे. तर आता कढई ठेवलेली आहे तापायला, त्याच्यावर दर्शक शेंगदाणे भाजून घेते. थोडेच टाकलेले दोन चार शेंगदाणे.
आणि शेंगदाणे थोडेसे टाकले तरी जमत, नाही टाकले तरी पण जमत.
हा, कोणी कोणी नाही टाकीत, कोणी कोणी टाकीत जस जशा आवडीप्रमाणे, पण आम्ही टाकीत राहतो थोडेफार. तर शेंगदाणे आता मी चांगले भाजून घेतले आणि आता कांदा टाकून देते. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला गरम झालेला आहे चांगला आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते, म्हणजे मग कांदा खाली लागत नाही आणि चांगला परतला जातो. तर आपला कांदा आता चांगला परतू राहिला. तर मी तवर आहे ना भाजी चांगली धुवून घेते, कारण आता ते वावरातली भाजी माती ते हे होईल राहती, तर मग हे पा चांगली आपल्याला भाजी अशी धुवून घ्यायची.
काय
तर कांदा बी आता आपला चांगला भाजलेला आहे, मी तो आता एक साईडला काढून घेते, म्हणजे त्याच्यातच आहे. आणि थोडंसं तेल टाकून घेते त्याच्यामध्ये. कांदा परतायला मी थोडंसं तेल टाकलेलं होतं आधी, आणि तेल बी आता आपलं तापलेलं आहे. आणि त्यामध्ये भाजी आता आपण चांगली धुवून घेतलेली होती, सगळं पाणी आता निचळून घेते मी आणि त्याच्यात टाकून देते. आणि कांदा आणि भाजी दोन्ही मिक्स करून आपल्याला चांगली परतून द्यायची. तर आता भाजी आपली चांगली परतलेली पहा, कांदा आणि भाजी दोन्ही मिक्स करून चांगली परतून घेऊन आली. आणि आता थोडी म्हणजे भरपूर परतली त्यामुळे ती एकदम थोडीशी झालेली आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचंय, तर मी आपल्या चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि त्याला मिठात आता चांगली परतन भाजी अजूनच.
तर आता मी एका ताटामध्ये मसाला पण काढायचं चालू आहे आपलं. आणि मी मिरच्या घेतलेल्या आहे, तर थोडासा लसूण पण घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर या भाजीचा असं राहतो, शेंगदाणे टाकले तरी पण भारी राहते आणि नाही टाकले तरी पण भारी राहते. तर मी थोडेसे जिरे पण घेतलेले आहे. तर जिरे, मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहे एका ताटामध्ये. आणि खलबत्त्यामध्ये लगेच आपल्याला बारीक करून घ्यायचे, म्हणजे एकदम ठोसर ठेवलं तरी जमत, पण लय बारीक नाही कुटायचं.
आणि
शंभू तर हे पहा आता आमचा शंभू कसा मसाला कुटीतोय एकदम मस्त, आणि तो त्याच्या त्याच्या हातानच कुटीतोय. शंभू काय करतो
त्याला जास्त हाऊस येऊ राहिली आता, त्याला वाटू राहिलं मीच करतो भाजी.
तर पहा ना तो किती भारी कुटू राहिला.
किती मस्त कुठं राहिलं पाहिजे ना.
हम्म, एकदम दम्मनी कुटीतो.
शंभू आम्ही उठून जाऊ का, तू करतो का भाजी? ए शंभू, त्याचं लक्ष पण नाही आपल्याकडं.
सोड बाबा आपले पटापटा नाही ना, सोड सोड. तर हे पहा आता माझा मसाला पण कुठून झालेला आहे, एकदम आवडधोबड मसाला पण कुटलेला आहे, लय बारीक पण नाही, लय ठोसर पण नाही. हे पहा तर आपला मसाला आपल्याला लगेच भाजी पण टाकून द्यायचा आहे.
आणि आता भाजी त्याला मिठात चांगली शिजलेली आहे.
तर मी आता मसाला पण टाकून दिला आणि भाजी आपली आधीच त्याला मिठात शिजेले, त्याच्यामुळे आता जास्त काही वेळ नाही लागणार भाजीला. सगळा मसाला टाकून दिल्यानंतर एक दोन मिनिटं अशी परतून घ्यायची आपल्याला. आणि आपण ज्याप्रमाणे दुसऱ्या भाज्या बनवतो, मेथीची भाजी किंवा शेपूची, त्याची त्याच्यासारखीच पद्धत आहे, एकदम भारी लागते अशी चवदार भाजी. तर आपली भाजी आता मस्त शिजलेली म्हणजे झालेलीच आहे आता. आता थोडी दस एक मिनिट भर वाफेवर जर होऊन दिली ना तर आता एकदम भारी अशी भाजी झालेली आपली. आणि <clears throat> कोणी कोणी भाजी अशी पण बनवतं, कोणी नुसती त्याला मिठात करतं तर फिक्की, ती पण भाजी एकदम भारी लागते. तव्यावर जर आपण केली ना तर ती बी एकच नंबर लागती. आणि आज जरा उशीर झाला होता वावरातून घरी यायला, कारण कपाशी खुरपाय चालू होतं. मग तसंच तिकडे गेलो मंदिराकडे आणि त्यानंतर इकडे आलो घरी, तर टाइमच झाला आज. आणि आता जेवणाला पण भरपूर टाइम होणार आहे, कारण आताशी भाजी झाली आहे. आता याच्यानंतर आम्हाला यासोबत आता मस्त अशी गरम गरम बाजरीची भाकर बनवायची आहे, तर त्यासोबत बाजरीची भाकर <coughs> एकदम मस्त लागती. तर मस्त अशी भाजी आपली झालेली आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेते तिला.
तर हे पहा आता आपली भाजी एकदम मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि हे पहा किती भारी दिसती पण आहे.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की धन्यवाद.
व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा. धन्यवाद.